Audio Jungle.
Sir, काय नेमकी कार कुठे कारवाई करण्यात आली, काय नेमकं कारण आहे?
नाही नाही अरे अं, जे मॉडिफाईड सायलेन्सर्स असतात, असा सेम पुतळा आम्ही काही दिवसांपूर्वी तिथे क्रांती चौकात लावलेला आहे. पण तरी सुद्धा बरेचसे व्हायोलेटर जे आहेत, जे बुलेट स्पेशली, ते आपले मॉडिफाईड सायलेन्सर घेऊन कंटिन्युअसली कर्णकर्ष कर्णकर्कश सायलेन्सरनी शहरवासियांना फार त्रास होत आहे त्याचा. त्या अनुषंगाने आम्ही आता पुन्हा एकदा क्रांती चौकात आम्ही उभे असताना ते कर्णकर्कश सायलेन्सरवर कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई यापुढे चालू राहील. असे जे कोणी मॉडिफाईड सायलेन्सरचा वापर करून अ, शहरवासियांना त्रास देतील तर ते जप्त करून आम्ही पुन्हा एकदा शहर सुशोभीकरणासाठी असा जो पुतळा आपण उभारलेला आहे क्रांती चौकामध्ये, तसे पुतळे पुन्हा आपण शहर सुशोभीकरणासाठी महानगर महानगरपालिकेला हस्तांतरित करू. धन्यवाद.
मी क्रांती चौकात आहे. ते कारवाई चालू आहे डी सी पी साहेबांची. हा, तर ती क्रांती चौकात उभा आहे. तुम्ही येऊ शकता? किती वेळ लागेल? मी आहे दहा पंधरा मिनटं, या. हे मारा, हे असंच हे मारा.